नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पंढरपूरच्या वाळवंटात माघी वारीचे वारकरी पंढरपुरात झाले दाखल. माघीवारी निमित्त वारकरी संप्रदाय आपल्या सावळ्या विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपुरात दाखल झाले असून महाराष्ट्रात नव्हे तर कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि गुजरात येथील भाविक पंढरपूरमध्ये पोहोचले असून चंद्रभागेच्या कुशीपासून वाळवंटापर्यंत तसेच संपूर्ण पंढरी नगरी हरिनामाच्या गजरात दंग झालेली दिसली. बघा या वारकरी बांधवाचा आनंदमय छंद. चला तर आपणही विठुरायाच्या वारकऱ्यांसोबत रंगून जाऊया त्यांच्या रंगेमध्ये. India news twenty eight Sangli जिल्हा प्रतिनिधी दिलीप गायकवाड, पंढरपूरची ग्राउंड रिपोर्ट.
जवळजवळ अ, वर्षातनं चार वेळा वारकरी संप्रदाय वाऱ्या करत असतात पंढरपुराच्या. आणि मोठी वारी म्हणजे आषाढी वारी असते, त्याच्यानंतर मध्यम वारी कार्तिकी वारी आणि ही माघी वारी तिसऱ्या नंबरची येते. आणि यामध्ये काही वारकरी संप्रदाय आलेले आहेत, आपण त्यांच्याकडनं थोडेसे जाणून घेऊया. तर अ, माऊली हो, हरी विठ्ठल पांडुरंग.
हरी
अ, माऊली, माझा एक प्रश्न असा आहे की प्रत्येक देवळामध्ये आपण विठ्ठल रुक्मिणीची जोडी मूर्ती बघतो सोबत. मी आज इथं पंढरपूरच्या देवळामध्ये गेलो असताना मला विठ्ठलाची वेगळी आणि रुक्मिणीची वेगळी प्रतिक्रमा दिसली मला. त्याचं काय महत्त्व आहे, त्याच्या बाबतीत कोण सांगू शकते आपण?
रामकृष्ण हरी माऊली. मी दाजीबाबराव पाटील मंगरुळकर, ताई माघवारी पायी त्या ठिकाणी. आता तुम्ही जो प्रश्न केला आहे पांडुरंग आणि रुक्मिणी माता, रुक्मिणीची मूर्ती बाजूला का आणि विठ्ठलाची मूर्ती बाजूला का, असा ज्या वेळेला वैकुंठातनं, ज्या वेळेला गोकुळातनं भगवान श्रीकृष्ण आले इकडं, त्यावेळेला अगोदर त्याच्या अगोदर रुक्मिणी आलेली होती, <clears throat> त्याच्यानंतर पुन्हा कृष्ण महाराज आले त्या ठिकाणी. आणि कृष्ण आल्यानंतर ज्या वेळेला इथं पुंडलिक महाराजांची भेट झाली त्यावेळेला पुंडलिक महाराजांनी त्यांना पाठीमागं वीट दिली फेकायला, त्याच्यावर ते उभा राहिले, अजून ते उभा आहेत. आणि पुन्हा रुक्मिणी पाठीमागून आली आणि रुक्मिणी ही सांगितली तिला तू तिथंच दिंड दिंडेरवनामध्ये थांबावं लागेल, म्हणजे असं भगवंतांनी सांगितलं होतं स्वतः त्या ठिकाणी. म्हणून रुक्मिणी एका बाजूला आणि पांडुरंग एका बाजूला आहे.
म्हणजे तिथं उभं राहिल्याच्या नंतर त्यांची भेट कधी झाली नाही का?
आत्तापर्यंत नाही अजून भेट झाली, उभा राहिल्यापासून आत्तापर्यंत भेट झाली नाही त्यांची त्या ठिकाणी
म्हणजे पुंडलिकच्या घरी ज्या वेळेस ते आलते पुंडलिकला भेटायला तेव्हापासून ते विभक्त आहेत, तर आज तगायत विभक्त आहेत.
भेटायला. हां, आज तागात ते विभक्त आहेत दोघं त्या ठिकाणी.
बरं, तर बघा मित्रांनो, आज माझ्या मनामध्ये एक प्रश्न मोठा होता, ते वारकरी संप्रदायाकडनं आपल्याला खुलासा मिळाला आहे. आणि कुठली आहे आपली दिंडी, कुठनं आली?
श्री क्षेत्र मंगरूळ ते पंढरपूर. आम्ही मंगरूळचे रहिवासी, सगळे मंगरूळचे भक्त मंडळी, मंगरूळचे संत मंडळी आणि हे आम्ही पारंपरिक दिंडी आमची पारंपरिकपासून चालूच आहे आणि आत्तापर्यंत हे आम्ही म्हणजे इथलं इथून पुढेही चालवणार त्या ठिकाणी. त्या ठिकाणी.
किती दिवस झाले आपल्या दिंडीला?
आत्ता आम्ही तेरा किती वर्ष सांगितले का तुम्ही? एकोणीस आपलं हा दोन हजार सतरापासून आम्ही दिंडी चालू केलेली आहे त्या ठिकाणी.
दोन हजार सतरा. दोन हजार सतरा पासून आपण प्रत्येक मागीवारीला दिंडी इथं घेऊन येत आहे.
हो हो येते येतो त्या ठिकाणी.
या दिंडीमध्ये किती लोकांचा समावेश असतो
शंभर ते सव्वाशे लोक असतात आमच्या दिंडीमध्ये नेहमी कायम.
नेहमी?
हो, नेहमी.
आणि इथनं परत आपण माघारी कधी जाणार?
आत्ता माघारी जाणार आम्ही हां बावीस तारखेला जाणार गुरुवारी त्या ठिकाणी.
गुरुवारी इथनं माघारी दिंडी निघणार.
हो, निघणार त्या ठिकाणी.
तर बघा, आज माघीवारीचं महत्त्व आपल्याला समजून मिळालेलं आहे आणि सगळ्यांच्या मनामध्ये, माझ्याच नाही सगळ्यांच्याच मनामध्ये हा एक प्रश्न होता की विठ्ठल आणि रुक्मिणीची पंढरपुरामध्ये वेगळी वेगळी मूर्ती का? कारण इतर जागी इतर गावामध्ये आपण प्रत्येक देवळामध्ये बघतो एकत्र मूर्ती दाखवली जाते, दर्शवली जाते. आणि या वारकऱ्यांचं म्हणणं आहे की पुंडलिकांना भेटण्यासाठी ज्यावेळेस श्रीकृष्ण इथं पंढरपूरमध्ये आलते त्याच्यानंतर रुक्मिणीचं आगमन झालं आणि तेव्हापासून आज तगायत त्यांची भेट झालेली नाही.
त्यांनी प्रश्न केले पाहिजे.
मी Dilip Gaikwad, India news twenty eight, Pandharpur.